City News, वसा जनसेवेचा. भाजपाचा दुपट्टा गळ्यात टाकून दुचाकीवर अवैध गुटखा गल्लीबोळीत सप्लाय करणाऱ्या एका आरोपीला धाड टाकून पोलिसांनी पकडलंय. त्याच्याकडून तब्बल एक लाख नऊ हजार सातशे शहाऐंशी रुपयांचा एकूण मुद्देमाल जप्तीची कारवाई करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घनश्याम ठाकूरदास बंग, राहणार राऊतवाडी, खलसे प्लॉट, चिखली असं आरोपीचं नाव आहे. अवैध गुटखा माफियांना जिल्ह्यात मोकळे रान मिळाल्यानं प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक आणि खुलेआम होणारी विक्री वाढत असल्याचं चिंतादायक चित्र जिल्ह्यात दिसत आहे. चिखली येथील आरोपी घनश्याम बंग हा भाजपचा पदाधिकारी आहे की कार्यकर्ता हे माहीत नाही, पण भाजपचा दुपट्टा गळ्यात घालून तो दुचाकीवरून छुप्या पद्धतीनं अवैध गुटखा विक्रीचा काळा धंदा करत आहे याची भनक चिखली पोलिसांना लागली. त्यामुळे पोलिसांनी पाच सप्टेंबरला खलसे प्लॉट येथे रेड केली. दरम्यान या आरोपीकडे तब्बल एक लाख नऊ हजार सातशे शहाऐंशी रुपयांचा एकूण मुद्देमाल आढळून आला. यामध्ये प्रीमियम नजर नऊ हजार एकूण दहा पोतडी, प्रत्येक पोतडीमध्ये पंचेचाळीस पुडे, प्रत्येकी किंमत एकशे तेहतीस रुपये, एकूण एकोणसाठ हजार आठशे पन्नास रुपये. तसेच नजर प्रीमियम एकशे सव्वीस पुडे, प्रत्येकी किंमत एकशे पंच्याण्णव रुपये, एकूण चोवीस हजार पाचशे सत्तर रुपये. सुगंधित राजनिवास गुटखा चार पोतडी, प्रत्येक पोतडीमध्ये बावीस पाकिट प्रमाणे प्रत्येकी किंमत एकशे ब्याण्णव रुपये, एकूण सोळा हजार आठशे शहाण्णव रुपये. तसेच केसरयुक्त विमल पान मसाला हिरव्या रंगाचं पाकिट एका पोतडीमध्ये बावीस पुडे, प्रत्येकी किंमत एकशे अठ्ठ्याण्णव रुपये असा एकूण चार हजार तीनशे छप्पन्न रुपये आणि केसरयुक्त विमल पान मसाला निळ्या रंगाचं पाकिट एक पोतडीमध्ये बावीस पुडे, प्रत्येकी किंमत एकशे सत्याऐंशी रुपये असा एकूण चार हजार एकशे चौदा रुपये असा एकूण एक लाख नऊ हजार सातशे शहाऐंशी रुपयांचा शासन प्रतिबंधित गुटख्याचा माल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी आरोपी विरुद्ध कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर भारतीय न्याय संहितासह कलम सव्वीस दोन, सव्वीस I V, सव्वीस दोन, सव्वीस व्ही, सत्तावीस दोन, सत्तावीस ई, तीस अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम दोन हजार सहा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलाय. City News Buldhana. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.